नमस्कार, ह्या आहेत शिंदोळ्या. जर तुम्ही कधी खाल्ल्या नसेल तर सध्या खेड्याकडे ह्या सहजासहजी उपलब्ध आहेत, तुम्ही जाऊन खाऊ शकता. आणि कच्च्या असताना ह्यांचा रंग पिवळसर असतो आणि पिकल्यावर मात्र ह्या मस्त अशा चॉकलेटी रंगाच्या होतात आणि चव याची खजुरासारखी असते. हे एक प्रकारचं गावरानी खजूरच आहे. तर शिंदीचे जे झाड आहे ते नारळासारखं उंच असते आणि जे आपण गावरानी फडे बनवतो, फडे घर झाडायचे, त्याचे चिरे याच झाडाचे असतात आणि हे त्या झाडाचे फळं. तर तुम्ही कधी खाल्ल्या नसेल तर खेड्याकडे जा आणि टेस्ट करून बघा. तर या शिंदीच्या झाडाहून एक गोष्ट आठवली, आजोबांनी सांगितली. माझ्या आईचे बाबा मारुतीराव काळे, आता त्यांचा नुकताच देहांत झाला. तर ती गोष्ट मी तुम्हाला सांगतो, भूताची गोष्ट आहे. तर विषय असा आहे की दोन मित्र असतात आणि ते मधाचं पोळं नेहमीच झाडत असतात. त्यांचा व्यवसायच असतो की मधाचं पोळं बघायचं आणि मध काढून आणायचं आणि ते विकायचं. तर असेच हे दोघं <clears throat> एक दिवस जंगलातून फिरत असताना त्यांना एक शिंदईचं झाड दिसते, शिंदीचं झाड, आणि त्याच्यावर त्यांना मधाचं पोळं दिसते. सहसा शिंदीच्या झाडावर, नारळाच्या झाडावर कधीच मधाचं पोळं नसते बसत, परंतु आता ती भूताची गोष्ट आहे, त्यामध्ये काही होऊ शकते. तर त्यांना ते दिसल्यावर ते ठरवतात की आपण रात्रीचं येऊ आणि हे मधाचं पोळं झाडून नेऊ. मग रात्रीचे दोघं जण येतात धुपटाची वगैरे सोय घेऊन आणि विळा वगैरे, मोठीच्या मोठी एक बकेट, असे ते दोघं आपल्या तयारीनं मध काढायला येतात रात्रीचे. मग त्यामध्ये जो झाड चढण्यासाठी चांगला असतो समजा, ज्याला झाड पद्धतशीर चढता येते, तो वर चढतो आणि एक जण खाली उभा राहतो. मग दहा पंधरा वीस मिनटं होते, त्यांचं वर चालूच असते मधाच्या पोळासोबत काय करणं. अंधार असतो तर सहसा त्याला काही ते दिसत नाही. रात्रीचं मधाचं पोळं याच्यासाठी काढायला जातात की रात्रीच्या माशा ह्या कमी चावतात, कारण की त्यांना दिसत नाही, त्यामुळे त्यांच्यावर झालेला अटॅक कोणी केला आहे हे त्यांच्या लक्षात येत नाही, तर ते कमी चावा होतो व्यक्तीला त्या. मग तो वर मध काढत असतो आणि खालून हा बिचारा वाट पाहत असतो. थोडा वेळ जातो, खालून आवाज ठोकतो की दे रे बाबा, आता तरी बकेट खाली पाठव मधानं भरलेली. मध म्हणजे आपण आम्ही ज्याला वऱ्हाडी भाषेत सयद म्हणतो, तसंच शहद असते हिंदीत, विदर्भात आम्ही सयद म्हणतो. तर पाठव रे बाबा खाली बकेट. तो वरचा म्हणतो थांब जरा, अजून वेळ आहे. त्याचं चालूच असते वर, त्याचं काय चालू असते. आणि मग खालचा खूप वेळानं कातावतो की किती वेळचा तू मध काढत आहे, पाठव लवकर बकेट खाली. तर वरचा मग काहीतरी तिथं आवाज येतो कडकड कडकड असा मोडतोड केलेला, आणि घे म्हणते बकेट मग आता खाली. अंधार असतो एकतर, आणि त्यांनी काय आणलं असेल छोटंसोबत कंदील वगैरे किंवा त्या काळात काय असेल त्याच्यासोबत. तर जशी हा बकेट खाली सोडतो तर खालचा मित्र बकेटीत बघतो, तसं बकेट भरून रक्त आणि वरच्याचं डोकं आणि त्याचे हातपाय त्या बकेटीत असे उलटे टाकलेले असतात. तर ते शिंदीवरचं भूत अशा नावानं ती गोष्ट आम्हाला आजोबांनी सांगितली होती. गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.